नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आज इथे सिंपल गोल गळ्यावर सुंदर अशी बघा मोती लेस लावून आणि इथे बघा एक पॅच लावून सुंदर असा डिझायनर गळा इथे शिवणार आहे आणि तो कशा प्रकारे शिवणार आहे तो संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा सिंपल गोल गळ्यावर जर आपण मोती लेस लावली तर सुंदर असा डिझायनर ब्लाऊज इथे तयार होणार आहे. तर इथे बघा हा जो सिंपल गोल गळा आहे तो मी इथे 10.5 इंच गळा घेतलेला आहे आणि इथे गळ्यासाठी अंतर 2 इंच घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा गळ्याचा मी इथे आकार देत आहे आणि आकार दिल्यानंतर बघा हे जे दोन्ही मी अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करून घेतलेला आहे. आणि आता इथे बघा हा जो जॉईंट आहे तो मी इथे जे गळा आहे तो इथे जोडून घेणार आहे. तर त्यासाठी बघा मी मेन फॅब्रिक सरळ साईडने ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे. आणि इथे बघा हे जे जे ब्लाऊज आहे ते सिंपल गोल गळ्याचं आहे आणि इथे बघा सिंपल गोल गळ्याचाच आकार मी दिलेला आहे. आणि त्याला बघा मी इथे दोन्ही मेन फॅब्रिक आणि अस्तर हा जे गळ्याचा आहे ते आधी जोडून घेणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि पाव इंचावर ही शिलाई करायची आहे. आणि इथे बघा इथे जी शिलाई झाल्यानंतर बघा इथे छान गोल गळा आकार आलेला आहे. तर त्यानंतर खालच्या साईडची जी कंबरपट्टीची साईड असते तिला पण आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे आणि हे आतमधून शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर हे दोन्ही भाग मग पलटून घ्यायचे आहे आणि ते बघा मग वरून प्रेस शिलाईसुद्धा करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी जे मेन फॅब्रिक आहे थोडा इथे म्हणजे अर्धा इंच जास्त ठेवलेला आहे, कारण की मग तो आपल्याला एक्स्ट्रा जर झालेला असेल तर नंतर कटसुद्धा करता येतो. आता इथे बघा इथे मी छोटे छोटे इथे कैचीने टक्स देत आहे आणि आता हा जो कापड आहे सरळ करून घ्यायचा आहे. हे ट्रिक्स देण्यासाठी आपल्याला अशाच प्रकारे द्यायचे आहे, कारण की बघा हा जो समोर गळा आहे अजिबात गोळा होणार नाही आणि तिथे कुठल्याच प्रकारचा कापडला प्लेट्स येणार नाही. तर इथे बघा अशा प्रकारे बघा मी इथे सरळ साईडने पण एक शिलाई करून घेणार आहे आणि शिलाई हीच काठाने करून घ्यायची आहे. तर बघा बरोबर गोल गळ्याचा आकार आलेला आहे आणि शिलाई पण इथे एकदम काठावर करून घ्यायची आहे आणि जे अस्तर आहे ते आपल्याला बाहेर येऊ द्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे अगदी थोड्या थोड्या इथे साईडने बघा थोड्या थोड्या म्हणजे पावडीच्या साहाय्याने इथे बघा हे जे शिलाई करून घ्यायची आहे. आणि बघा इथे बघा हा छान गोल गळ्याचा आकार आलेला आहे. आता इथे जे खालच्या साईडने मी जे शिलाई केलेली होती त्यावर पण बघा इथे हे वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आणि बघा अशा प्रकारे जर शिलाई केली तर बघा ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसतं आणि ते आपल्याला मला इथे लेस लावायची आहे. तर मी इथे बघा हे जे ब्लाऊज आहे ते पायपिंगचं न शिवता मी इथे अशा प्रकारे शिलाईचंच शिवलेलं आहे, कारण की याची फिनिशिंगसुद्धा छान येणार आहे.
आणि इथे बघा ही जी शिलाई आहे याला पण इथे आपल्याला अस्तर बाहेर येऊ द्यायचं नाही आहे. तर बघा ही शिलाई झालेली आहे. त्यानंतर हे जे दोन मागच्या ज्या टक्स असतात त्या टक्स पण द्यायचे आहे. तर मी इथे बघा बरोबर व्यवस्थित मधोमध घेऊन बघा इथे हे ह्या ज्या दोन टक्स आहेत देत आहे. आणि ह्या टक्स यासाठी द्यायचे असतात की बघा मागून हे जे ब्लाऊज आहे ते टोक यायला नको मागच्या साईडनी आणि इथे वर पण जायला नको, त्यासाठी हे टक्स आपल्याला द्यायचं असतं, कारण की कंबरमध्ये मग ब्लाऊज खूप छान फिटिंगला बसतं. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे ज्या अर्धा अर्धा इंचावर दोन प्लेट्स करून घेतले, टक्स दिलेले आहे. सॉरी. त्यानंतर इथे बघा आता हे जो मी स्ट्रॉंग ग्लू घेतलेला आहे, आता इथे मी जे लेस आहे मोतीची लेस आहे यामध्ये मी इथे लावून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे ग्लूच्या साहाय्याने हे लेस लावून घेणार आहे, कारण मोती असल्यामुळे शिलाई द्यायला जड जातं आणि शिलाई जर आपण केली तर इथे फिनिशिंगसुद्धा छान येत नाही. तर मी इथे बघा पूर्ण गोल गळ्याला ही जी ग्लू आहे ते लावून घेत आहे आणि ह्या ग्लू लावल्यानंतर आपल्याला जी मोतीची लेस आहे ती इथे अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा सर्वात आधी हा जो ग्लू आहे तो छान बघा मी इथे पाव म्हणजे अर्धा इंचपर्यंत लावून घेतला, कारण की ही जी लेस आहे ती अर्धा इंचची लेस आहे. आणि इथे बघा अशा प्रकारे बघा इथे ही जी लेस आहे ती ठेवायची आहे. आणि इथे बघा ही थोडी आपल्याला हात बोटाने प्रेस करून घ्यायची आहे आणि बघा अशा प्रकारे ही लेस अटॅच करत जायची आहे. आणि इथे बघा अजिबात इथे जो जसा आपला गोल गळ्याचा आकार आहे तशाच प्रकारे ती लावायची नाही लावायची आहे. तर इथे बघा बरोबर गोल गळ्याचा आकार आलेला आहे. आणि इथे बघा जे आपण ग्लू लावलेला आहे तर ते इथे ग्लूने बरोबर व्यवस्थित ते त्यावरच चिपकून घ्यायची आहे. तर बघा अगदी मस्त असा गळा तयार होत आहे आणि बघा आकार पण गळ्याचा मस्त गोल आलेला आहे. आणि बघा ही जी लेसला कुठल्याच प्रकारचा झोल येऊ द्यायचा नाही आहे, तर बरोबर प्रेस करून ही लेस लावून घ्यायची आहे. आणि ही जी लेस आहे ती मोतीची लेस आहे, म्हणजे मी इथे स्टोन या लेसला असल्या कारणाने मी शिलाई न देता बघा इथे अशा प्रकारे ग्लू लावून आपण ही लेस अटॅच करू शकतो. तर इथे बघा मस्त अशी लेस लावून झालेली आहे. तर बघा इथे आता खालच्या साईडनी पण मी इथे कमरपट्टीला जी कमरेचा भाग आहे तर तिथे पण लेस लावून घेत आहे. आणि बघा इथे पण ग्लूच्या सहाय्याने लेस लावून घ्यायची आहे. तर मी आधी ग्लू लावून घेतलेला आहे. आणि इथे बघा ही जे ग्लू आहे हा स्ट्रॉंग ग्लू असल्याने ही जी लेस आहे अजिबात निघणार नाही आहे. आणि जर बघा इथे ही जी लेस आहे ही लेस बघा स्टोनची असल्या कारणाने बघा इथे मी खालच्या ही पण ते ग्लूनीच ती लावून घेत आहे. आणि बघा आपल्याला ही जे आहे ही लेस छान इथे प्रेस करून घ्यायची आहे जेणेकरून ती निघणार नाही. आणि थोडा 2 ते 3 मिनटं ते सोकू द्यायची आहे जेणेकरून ती पूर्ण छान फिट अशी इथे ज्या ब्लाऊजला लागून होणार आहे. आता इथे बघा इथे ही जी लेस आहे हे दोन्ही साईडने मी लावून घेतलेली आहे. बघा इथे कमरेला पण लावून घेतलेली आहे आणि गळ्याला पण लावून घेतलेली आहे.
तर इथे बघा मस्त असं लुक्स या ब्लाऊजला आलेला आहे. आणि इथे बघा हे जे पॅच आहे ते रेडीमेड पॅच मी आणलेलं आहे. आता हे जे पॅच आहे ते मधोमध मी लावून घेणार आहे. त्यासाठी पण मी इथे बघा थोडा इथे पॅचच्या आकाराचा गोल करून घेणार आहे. आणि इथे बघा हा जो ग्लू आहे तो इथे लावून घेत आहे आणि इथे थोडा पॅचला सुद्धा लावून घ्यायचा आहे. आणि हे जे पॅच आहे ते इथे अटॅच करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं पॅच गोल आकाराचं हे पॅच मी इथे मोतीचं पॅच आणलेलं आहे आणि ते इथे अटॅच करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊज आहे ते एका कस्टमरचं आहे. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे ते सिंपल धडीचंच ब्लाऊज आहे. आणि बघा इथे हे मी त्याला इथे डिझायनर बनवत आहे आता. आणि इथे बघा हे जे लटकनसुद्धा मी इथे बनवलेले आहे आणि याच कापडचे हे बनवलेले आहे. तर हे जे लटकन आहे ते लटकनसुद्धा मी इथे दोरीच्या दोरी लावून घेत आहे. आता इथे बघा मस्त असं लुक्स या ब्लाऊजला आलेला आहे. आणि इथे बघा हे जे दोरी लावण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडची जी दोरी आहे गळ्याच्या साईडची हे व्यवस्थित माप घेऊन लावून घ्यायची आहे. तरी तर बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त असं सिंपल गोल गळ्यावर बघा मी इथे मोती लेस लावून आणि मोतीचं पॅच लावून सुंदर असं डिझायनर ब्लाऊज तयार केलेलं आहे. जर आपल्याला बघा आरी वर्क येत नसेल तर आपण अशा प्रकारे मोतीची लेस वगैरे लावून किंवा रेडीमेड पॅच लावून अशा प्रकारे मस्त असं लुक्स असलेलं हे अशा प्रकारे ब्लाऊज शिवू शकतो. आणि माझा हे व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.